सध्या संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनातून काल एक धक्कादायक बातमी समोर आली किंवा तसा आरोप भाजपच्या खासदारांनी आणि स्वतः लोकसभेच्या अध्यक्षांनी केला. काय होता तो आरोप? तर तो आरोप होता काँग्रेसच्या आणि विरोधी पक्षातल्या महिला खासदार या पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्ला करणार होत्या. म्हणजे घडलं असं की लोकसभेत पंतप्रधान हे राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या चर्चेचा समारोप करणार होते आणि त्या चर्चेला उत्तर देणार होते, पण पंतप्रधान त्या चर्चेसाठी आलेच नाही आणि त्यांच्यावर हल्ला होणार होता म्हणून मीच त्यांना येऊ नका असं सांगितलं, असं लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्लांनी सभागृहात येऊन सांगितलं आणि ही बातमी सगळीकडे व्हायरल झाली. पण खरंच नरेंद्र मोदींवर हल्ला होणार होता का आणि संसदेत महिला खासदार त्यांच्यावर हल्ला करणार होत्या का, हा प्रश्न आता आपल्या सगळ्यांना पडलाय किंवा त्याची चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामधून होताना दिसते. आता याबद्दल काँग्रेसचं काय म्हणणं आहे, तर संसदेतल्या ज्या चर्चा होत्या त्या चर्चांना घाबरून किंवा आमच्या प्रश्नांना घाबरून पंतप्रधानांनी लोकसभेत येणं टाळलं असं काँग्रेसचं म्हणणं आहे किंवा असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. आता भाजपचा जो स्टँड आहे किंवा काँग्रेसचा जो स्टँड आहे या दोन्ही स्टँडमध्ये कोणता स्टँड लॉजिकली योग्य वाटतो किंवा खरा वाटतो याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहेत. आणि पंतप्रधान narendra modi हे लोकसभेत उत्तर देण्यासाठी का आले नाहीत याचं खरं कारण तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी कळणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला भाजपचं आर्ग्युमेंट खरं वाटतं की काँग्रेसचं आर्ग्युमेंट खरं वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सध्या संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि 1 फेब्रुवारीला संसदेमध्ये आपला अर्थसंकल्प सादर केला गेला आणि गेले 2 दिवस राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा सुरू होती. आता लोकसभेच्या संकेतानुसार किंवा संसदेच्या संकेतानुसार या राष्ट्रपतीच्या अभिभाषणाच्या चर्चेचा जो शेवट असतो तो शेवट पंतप्रधानांच्या भाषणाने होतो. म्हणजे या अभिभाषणावर विरोधी पक्षांची जी भाषणं होतात किंवा जे प्रश्न ते विचारतात किंवा जे मुद्दे उपस्थित करतात त्या मुद्द्यांना पंतप्रधानांकडनं उत्तर दिलं जातं आणि त्या उत्तरानंतर या चर्चेचा समारोप होतो. असा एक संकेत लोकशाहीमध्ये किंवा भारताच्या लोकशाहीमध्ये अनेकदा या गोष्टी घडत आल्यात. आता तसा काही कायदा नाहीये किंवा पंतप्रधानावर तसं काही बंधन नाहीये, पण अनेक वर्षांची ती परंपरा आहे आणि प्रत्येक पंतप्रधान ही परंपरा पाळत आलेला आहे. पण काल या परंपरेला छेद गेला आणि संसदेत हजर असून सुद्धा पंतप्रधान narendra modi जे लोकसभेत आले नाही आणि लोकसभेतल्या चर्चेला त्यांनी उत्तर दिलं नाही. म्हणजे ते राज्यसभेत गेले, तिथं त्यांनी भाषण केलं, त्यांनी काँग्रेसवर हल्ला चढवला, या सगळ्या गोष्टी झाल्या, पण ते लोकसभेत उत्तर देण्यासाठी आले नाहीत, हा चर्चेचा मुद्दा झाला. आता पंतप्रधानांच्या अनुपस्थितीबद्दल लोकसभेचे जे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला त्यांनी एक धक्कादायक दावा केला आणि त्यानंतर वादाला तोंड फुटलं. काय म्हणणं होतं त्यांचं, तर काँग्रेसच्या ज्या महिला खासदार होत्या त्या पंतप्रधानांसोबत काही अनुचित प्रकार करणार होत्या आणि पंतप्रधानांच्या जीवाला तिथं धोका होता असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि त्यामुळे मीच त्यांना सांगितलं की तुम्ही संसदेत येऊ नका आणि त्यानुसार ते आले नाहीत, असं ओम बिर्लांचं म्हणणं आहे. आता ओम बिर्लांच्या या धक्कादायक दाव्यानंतर भाजपच्या अनेक खासदारांनी त्यांची री ओढली आणि त्यांनीही सिमिलर टाईपचं स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. म्हणजे मनोज तिवारी असतील किंवा अनेक वेगवेगळे खासदार असतील यांनी सुद्धा पंतप्रधानांच्या जीवाला लोकसभेत धोका होता आणि म्हणून ते आले नाहीत हे आर्ग्युमेंट करायला सुरुवात केली. पण खरंच लोकसभेची सुरक्षा बघता किंवा एकंदरीत संसदेची सुरक्षा बघता तिथं पंतप्रधानांच्या जीवाला धोका होऊ शकतो का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला. आता मला जर विचाराल तर हे आर्ग्युमेंट अतिशय बालिशपणाचं आहे, कारण की संसदेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था केलेली असते आणि ज्यावेळी संसदेवर हल्ला झाला होता त्यानंतर ही सुरक्षा व्यवस्था आणखी वाढवण्यात आली. तिथं मार्शल्स असतात, पंतप्रधानांची सुरक्षा असते किंवा इतर अनेक प्रकारच्या सुरक्षांचे लेअर असतात. त्यामुळं कोणीतरी येईल आणि लोकसभेमध्ये पंतप्रधानांवर हल्ला करून जाईल अशी परिस्थिती नसते. म्हणजे ते काय पंतप्रधान रोडवर उभे राहून भाषण देणार नव्हते, ते संसदेच्या आणि लोकांनी नियुक्त केलेल्या सभागृहात भाषण देणार होते. आता एवढ्या मोठ्या सुरक्षेमध्ये किंवा लोकसभेचे मार्शल उपस्थित असताना पंतप्रधानांवर हल्ला होईल ही बाब मला खुळचटपणाची किंवा बालिशपणाची वाटते. आता दुसरी बाब म्हणजे पंतप्रधानांच्या भाषणाच्या वेळी गदारोळ करण्याचं प्लॅनिंग होतं असं बोललं जात आहे. आता तुम्हाला जर लोकसभेची परंपरा माहित असेल किंवा लोकसभेची अधिवेशनं जर तुम्ही आधी बघितली असतील तर अनेकदा पंतप्रधान किंवा मंत्री हे भाषण करत असताना गदारोळ झालेला आहे. त्यांच्या खुर्ची समोर जाऊन लोकांनी बॅनर किंवा पोस्टर हे दाखवलेले आहेत. आता ते योग्य आहे की अयोग्य आहे ही गोष्ट वेगळी, पण या आधी सुद्धा अनेकदा वेगवेगळे पंतप्रधान असताना, वेगवेगळे विरोधी पक्ष असताना विरोधी पक्षांनी पंतप्रधानांच्या भाषणावेळी गदारोळ घातलेला आहे किंवा वेलमध्ये येऊन मोठमोठ्याने गोंधळ घातलेला आहे आणि त्यामुळं दरवेळीच अशी ती परंपराच तयार झाल्यासारखी झाली की विरोधी पक्ष हे गोंधळ घालतात आणि सभागृह तहकूब होतं. पण भारताच्या संसदेत पंतप्रधानांवर हल्ला झाल्याची घटना आतापर्यंत घडलेली नाहीये. आता विरोधी पक्षाचे खासदार हे आक्रमक होत असतात, त्यांचे मुद्दे मांडले गेले नाही किंवा त्यांना बोलू दिलं गेलं नाही किंवा त्यांच्या मुद्द्यांवर चर्चा झाली नाही किंवा सरकारी पक्षाकडून त्यांच्या प्रश्नांना नीटपणे उत्तर मिळालं नाही तर ते गोंधळ घालत असतात आणि हे अनेकदा घडतं. बऱ्याचशा युरोपियन किंवा अमेरिकन पार्लमेंटमध्ये सुद्धा या गोष्टी घडत असतात. भारताच्या लोकशाहीमध्ये किंवा भारताच्या संसदेत सुद्धा त्या गोष्टी अनेकदा घडलेल्या आहेत. तुम्हाला त्याबद्दलचे फोटोज बघायचे असतील तर हा फोटो बघा. आता या फोटोमध्ये सुद्धा मनमोहन सिंग पंतप्रधान असताना विरोधी पक्षाचे खासदार हे त्यांच्या समोर येऊन गोंधळ घालताना दिसतात. आता याचा अर्थ ते पंतप्रधानांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात असा अजिबात होत नाही.
त्यामुळं पंतप्रधानांच्या जीवाला लोकसभेमध्ये धोका होता हे आर्ग्युमेंट अतिशय बालिशपणाचं आहे. आता समजा जर तसा कोणी प्रयत्न केलाही असता तर मार्शल्स किंवा सुरक्षा व्यवस्थांनी पंतप्रधानांना वाचवलं असतं किंवा या खासदारांना संसदेच्या बाहेर काढलं असतं. आता एवढी सगळी परिस्थिती असताना भाजप किंवा लोकसभेचे अध्यक्ष हे आर्ग्युमेंट का करतायत की पंतप्रधानांच्या जीवाला धोका होता, किंवा ही बालिशपणाची गोष्ट भाजप मांडण्याचा प्रयत्न का करताय? तर त्याचं खरं कारण म्हणजे संसदेतल्या चर्चेला किंवा लोकसभेमध्ये विरोधी पक्षांनी किंवा राहुल गांधींनी मांडलेल्या प्रश्नांना त्यांना उत्तरं द्यायची नव्हती किंवा ते प्रश्न त्यांच्यासाठी अडचणीचे होते. कोणते होते ते प्रश्न? तर त्यातला पहिला मुद्दा होता लष्कर प्रमुख नरवणेंच्या पुस्तकाच्या बाबतीतला. म्हणजे जनरल नरवणेंचं एक पुस्तक आलंय, म्हणजे ते अजून पब्लिश झालेलं नाहीये, ते त्यांनी फक्त लिहिलंय आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी एका प्रसंगाचं वर्णन केलंय की लद्दाखमध्ये ज्यावेळी चीनचे टँक भारताच्या हद्दीत आले होते, मी ऍक्शन काय घ्यावी, म्हणजे त्या टँक्सवर हल्ला करावा की फक्त सिच्युएशन कंट्रोल करण्याचा प्रयत्न करावा, याबद्दल मी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि पंतप्रधानांना इन्स्ट्रक्शन्स मागत होतो किंवा त्यांनी आदेश द्यावेत अशी मागणी करत होतो. पण पंतप्रधानांनी जो आपको उचित लगता है वो कीजिए असा आदेश दिला आणि या वेग आदेशमधनं त्यांना काही कारवाई करता आली नाही असा तो रेफरन्स होता. आणि तो रेफरन्स संसदेमध्ये राहुल गांधींनी मांडण्याचा प्रयत्न केला पण त्यांना तो मांडू दिला गेला नाही आणि त्याच गोष्टीबद्दल राहुल गांधी प्रश्न विचारतील असं बोललं गेलं. आता राहुल गांधी हा रेफरन्स मांडत असताना जे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला त्यांनी किंवा amit shah नी किंवा किरण रिजिजूंनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं म्हणणं होतं की हे पुस्तक प्रकाशितच झालं नाहीये किंवा असं कोणतं पुस्तक सध्या अस्तित्वातच नाहीये. राहुल गांधी त्या दिवशी ते पुस्तक संसदेत घेऊन आले आणि त्यांनी ते पुस्तक मीडियाला दाखवलं आणि पंतप्रधान आज जर संसदेत आले किंवा लोकसभेत उपस्थित राहिले तर मी स्वतः जाऊन त्यांना ते पुस्तक देणार आहे आणि त्या पुस्तकातले रेफरन्स दाखवणार आहे असं राहुल गांधींचं म्हणणं होतं. आणि राहुल गांधींनी असं स्वतः जाऊन पंतप्रधानांना ते पुस्तक दिलं असतं तर त्याची मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये खूप चर्चा झाली असती आणि जगभरातल्या माध्यमांनी सुद्धा हा मुद्दा कव्हर केला असता आणि यामुळं सरकारला कोंडीत पकडलं गेलं असतं किंवा मोदींची जी प्रतिमा आहे की ते खूप स्ट्रॉंग नेते आहेत, त्या प्रतिमेला यामुळे धक्का बसला असता. आणि तुम्हाला आठवत असेल की याआधी सुद्धा राहुल गांधींनी अशी गोष्ट केली होती, म्हणजे त्यांनी संसदेत स्वतः थेट जाऊन पंतप्रधानांची गळाभेट घेतली होती आणि त्याची चर्चा अनेक दिवस संसदेत किंवा भारतभर चालली होती, म्हणजे मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये त्याची एक्सटेन्सिव्हली चर्चा झाली होती आणि तीच गोष्ट पंतप्रधानांना होऊ द्यायची नव्हती म्हणून त्यांनी संसदेत येणं टाळलं. आता पंतप्रधानांनी संसदेत येण्याचं दुसरं सुद्धा एक कारण आहे. काय आहे ते कारण? तर ते कारण म्हणजे अमेरिकेसोबत झालेला व्यापार करार. आता भारताचा अमेरिकेसोबत व्यापार करार झाला आणि या व्यापार कराराचे अधिकृत तपशील बाहेर आले नसले किंवा भारत सरकारने ते जाहीर केले नसले तरी डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलंय आणि त्यामध्ये रशियन तेल भारत घेणार नाही किंवा 500 बिलियन डॉलरची भारत आयात करणार आहे किंवा अमेरिकन शेतीमालाला भारताच्या बाजारात ऍक्सेस मिळणार आहे, हे सगळे मुद्दे त्यांनी ट्विटरवरून जनतेला सांगून टाकले किंवा ट्रूथ सोशल नावाचं जे त्यांचं स्वतःचं प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मवरून त्यांनी ते मुद्दे मांडले. आता यात सर्वाधिक टीका होते तो मुद्दा म्हणजे अमेरिकेच्या शेतीमालाला भारताच्या मार्केटमध्ये मिळणारा ऍक्सेस. आता जर अमेरिकेच्या शेतीमालाला भारताच्या मार्केटमध्ये ऍक्सेस मिळाला तर भारताचा शेतकरी हा त्यांच्यासोबत स्पर्धा करू शकणार नाही आणि भारतीय शेतकरी हा देशोधडीला लागेल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे किंवा अनेक जणांनी त्याविषयी गोष्टी मांडलेल्या आहेत. आणि rahul gandhi हा मुद्दा अतिशय आक्रमकपणे लोकसभेत मांडतील आणि पंतप्रधानांना कोंडीत पकडतील हे स्पष्ट होतं. आता ही कोंडी टाळण्यासाठी किंवा याची माध्यमात होणारी चर्चा टाळण्यासाठी पंतप्रधानांनी काहीतरी फालतू कारण देत लोकसभेत येणं टाळलेलं आहे. आता या दोन्ही कारणांमुळे पंतप्रधान संसदेत आले नाहीत, पण त्यांनी किंवा त्यांच्या खासदारांनी असा कांगावा करण्याचा प्रयत्न केला की पंतप्रधानांच्या जीवाला संसदेत किंवा लोकसभेत धोका होता. आता या निमित्तानं मला एक प्रश्न पडलाय की भाजपचे जे मोठमोठे नेते आहेत किंवा त्यांचे आमदार खासदार आहेत ते कायम सांगत असतात की मोदीजींमुळे देश सुरक्षित हातात आहे. आता जर पंतप्रधान नरेंद्र मोदींना स्वतःला लोकसभेमध्ये म्हणजे एवढ्या सिक्युरिटीमध्ये असताना सुद्धा संसदेच्या आवारात त्यांना सेफ वाटत नसेल किंवा सुरक्षित वाटत नसेल तर त्यांच्या हातांमध्ये देश कसा काय सुरक्षित आहे हा प्रश्न मला पडलेला आहे. आता या प्रश्नांचं उत्तर सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये द्या किंवा याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.